संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. बांबवडे येथे जिल्हास्तरीय शालेय सॉफ्टबॉल स्पर्धेचा यशस्वी प्रारंभ, 600 खेळाडूंचा विक्रमी सहभाग. सांगली जिल्ह्यातील बांबवडे येथील गुरुकुल निवासी विद्यालय या ठिकाणी महाराष्ट्र शासन जिल्हास्तरीय शालेय सॉफ्टबॉल पुरुष व महिला स्पर्धेचे यशस्वी आयोजन करण्यात आलं आहे. सांगली जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील शाळा आणि ज्युनियर कॉलेजमधील तब्बल 42 संघांनी या स्पर्धेत सहभाग घेतला, ज्यामुळे सुमारे 600 खेळाडूंचा उत्साहपूर्ण सहभाग पाहायला मिळत आहे. 14 वर्ष, 17 वर्ष आणि 19 वर्ष या वयोगटातील मुला-मुलींसाठी ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. गुरुकुल निवासी विद्यालय बांबवडेचे संस्थापक जितेंद्र संगपाळ यांनी या स्पर्धेसाठी खेळाडूंच्या सोयीसाठी भव्य क्रीडांगण आणि उत्कृष्ट भौतिक सुविधांची तयारी करून स्पर्धा यशस्वी व्हावी यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले. संस्थेच्या सचिव अनुराधा संगपाळ यांनी स्पर्धेसाठी सर्वतोपरी मदतीची ग्वाही दिली आहे. सांगली जिल्हा सॉफ्टबॉल असोसिएशनने या स्पर्धेच्या आयोजनात आणि तयारीमध्ये सक्रिय सहभाग घेतला. असोसिएशनचे सचिव अभय बिरज आणि संतोष साळुंके यांनी जिल्ह्यात सॉफ्टबॉल खेळाला वाढवण्यासाठी घेतलेल्या मेहनतीमुळेच आज इतक्या मोठ्या संख्येने संघ तयार झाले याचे समाधान व्यक्त केले. लेफ्टनंट संदेश दौंडे, प्राध्यापक विनायक जाधव, नितीन हिंगमिरे, नदीम संदे, अंजली पवार, निकिता पाटील, रोहन बाबर, कपिल संगपाळ, अनिकेत गुजले, वैभव गाडे, प्रसाद गायकवाड, आविष्कार संगपाळ, योगेश कुराडे, शैलेश बाबर, अभिलाष शिसाळ, संस्कार संगपाळ आणि चेतन एडके यांनी स्पर्धेसाठी मोलाचे सहकार्य केलं. राष्ट्रीय स्तरावर सांगलीचे खेळाडू. सांगली जिल्ह्यामध्ये खेळाडूंच्या संख्येत झालेली ही वाढ अतिशय आश्वासक आहे. या भागातून अनेक विद्यार्थी राष्ट्रीय स्तरावर संघामध्ये खेळत आहेत. महाराष्ट्र संघाला पदके मिळवून देण्यात सांगली जिल्ह्यातील खेळाडूंचा नेहमीच मोठा सहभाग राहिलेला आहे. मागील वर्षी शिवाजी आंतरविद्यापीठ स्पर्धेमध्ये सुवर्णपदक मिळवून देणारे खेळाडू याच जिल्ह्यातील होते. राष्ट्रीय खेळाडू अंजली पवार, साक्षी येताळे आणि मृणाली जाधव यांनी विद्यापीठासाठी आणि महाराष्ट्रासाठी सातत्याने भरीव कामगिरी केलेली आहे. बांबवडे येथे होत असलेल्या या स्पर्धेतून प्रथम क्रमांक मिळवणारे संघ पुढे विभागीय स्पर्धेसाठी पात्र ठरणार आहेत. त्यामुळे या जिल्हास्तरीय स्पर्धेकडे भावी राष्ट्रीय खेळाडू घडवणाऱ्या एका महत्त्वाच्या व्यासपीठाच्या दृष्टीने पाहिलं जात आहे.
गुरुकुल अकॅडमी बांबवडे येथे जिल्हास्तरीय शालेय सॉफ्टबॉल स्पर्धेचं नियोजन केलेलं आहे. ही स्पर्धा जिल्हा क्रीडा कार्यालय सांगली व सांगली जिल्हा सॉफ्टबॉल असोसिएशन मार्फत घेण्यात येत आहे. या स्पर्धेमध्ये जवळजवळ 43 संघ अंडर 14, अंडर 17, अंडर 19 मुलं मुलीचे मिळून आलेले आहेत. सांगली जिल्ह्यामध्ये सॉफ्टबॉलचा प्रसार फार मोठ्या वेगाने प्रसार होत आहेत, याची प्रचिती आज आपल्याला इथं दिसत आहे. सांगली जिल्ह्याने महाराष्ट्र आणि भारतीय संघाला अनेक नामवंत खेळाडू दिलेले आहेत. त्यामध्ये अंजली पवार असेल, नितीन हिंगमिरे असतील, अभिलाष शिसाळा असतील, आमचा संस्कार संगपाळ असेल, ह्या मुलांनी महाराष्ट्र संघास गोल्ड मारून महाराष्ट्राचं नाव कानाकोपऱ्यात नेण्याचं काम केलेलं आहे. आज फार मोठ्या प्रमाणात इथं संघ उपस्थित आहेत. त्याचबरोबर सांगली जिल्हा सॉफ्टबॉलचे सचिव माननीय अभय बिरा सर असतील, सांगली जिल्हा सॉफ्टबॉलचे अध्यक्ष माननीय जितेंद्र संकपाळ असतील, तसंच बरोबर ज्येष्ठ शिक्षक खो खोचे उदय गायकवाड सर आहेत, ॲथलेटिक्सचे अरुण पाटील सर आहेत, कबड्डीचे अजित पाटील सर आहेत. त्या सर्वांचं मी पुन्हा एकदा सर्व सॉफ्टबॉल परिवारामार्फत सहर्ष स्वागत आणि सहर्ष आभार व्यक्त करतो.
आज गुरुकुल अकॅडमी बांबवडे या ठिकाणी सॉफ्टबॉल जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा आयोजनाचा सांगली जिल्हा क्रीडा ऑफिसने आम्हाला मान दिला, त्याबद्दल जिल्हा क्रीडा ऑफिस सांगली यांचे मी आभारी आहे. या आपल्या ग्राउंडवर प्रत्येक वर्षी जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय स्पर्धा होत असतात. या शाळेच्या ग्राउंडवरती अनेक खेळाडू घडवण्याचा मान या आमच्या शाळेला मिळाला, त्याबद्दल सांगली जिल्हा सॉफ्टबॉल असोसिएशन, सांगली जिल्हा क्रीडा ऑफिस आणि माझे सर्व क्रीडा शिक्षक यांचे नेहमी सहकार्य असतंच. इथून पुढं ह्या सर्वांचं क्रीडा खेळाडू घडवण्यासाठी मार्गदर्शन.